हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झाला का आपल्या भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणींनो, या पावसाने एक लावले बघा चेष्टा. म्हणजे पावसाळ्याचा दिवस आहे, कशाची चेष्टा म्हणा. परत लय पाऊस यावा हो, रप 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 यावा आणि बंद व्हावा. म्हणजे असं दोन दिवस चांगला चालू राहावा, दोन तीन दिवस म्हणजे माणसांना बी कामं ही होत्याली मिळत्याली आणि ही बी होत होईल. हे काय नुसतं इथं gym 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 एवढं एवढं एवढसा एवढं एवढं एवढसा पाऊस, दड कुठं जाया बी येईना आणि कायच व्हायना ना, नुसतं ओले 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 ओले. तर मी काय म्हणते, रपा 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 येऊन बंद व्हावा पाऊस. मग चांगला दोन तीन दिवस न आठ दिवस राहिला तरी बी चालल. पण ही दड कुठं जाया येईना आणि कायच व्हायना, नुसतं नुसतं rip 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 बघा नुसती. जादा पाऊस झाल्याच्या नंतर ही सगळी घाण ही धुवून जाते. हे असले रिप रिप म्हणल्यावर नु नुसती घाणच न ती चिकचिकन हिन आणि लय मग किसन येते, असं बाहेर सुद्धा निघू वाटत नाही. भावा बहिणीनं, आपण तर पावसात बाहेरच निघत नाही, आपल्याला नकोच वाटतं. लय म्हणजे लय चिळस येते मला असं पाऊस म्हणलं की. तर भावा बहिणीनं, का सकाळपासून जे आहे ते नुसते झिम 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 झिम. मी जे काय केले, झोपले तेव्हा का आताशीच उठली. ते बी कोण बाहेर हाका मारत होतं, आवे आवे म्हणून मग मारून उठावलं बघा मला. असं अंगावर घेऊन गपचूप झोपले होते. थंडी बी थंडी बी वाजते बघा मांदाळे. पण काय अंग तर मांदाळ दुखतंय, काय सांगायचंय भावा बहिणीनं. ह्या आबाळाने ह्याने भरपूरच अंग दुखतंय. काय सुसाना कुठलं काम करावं काय करावं, आणि बाहेर तर निघायची सोयीच नाही. ते चिमचिम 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 सारखे न असं कुठं जावं हे तर काय सगळं बंदच पडलं या जायचं बी. तर भावा बहिणीनं, तरी पण आम्ही असल्या पावसात ह्याच्यात काम करतो, चिमचिम असली वरनं चालू तरी. पण घरी राहिलं की इतका कटाळा येतो ना, तर मापाच्याच बाहेर लई अंग दुखतावं. ते सारखं कामाला असल्यावर बरं वाटतं, म्हणजे कामात माणूस व्यस्त असतं, काहीच वाटत नाही, आपलं हसून खेळून दिवस जातो. आज म्हणजे मला इतका दिवस असं जड गेल्यावरच वाटायला लागलं बघा. बाग पाच सहा वाजल्या तरी काहीच कळाना ना समजाना, आणि नुसतं आबाळ आलं या, ऊन तर कसलंच नाही. पण कसं आहे भावा बहिणीनं, माणसाला ऊन ऊन बी खपत नाही, उकाडा बी खपाना, थंड बी खपाना, आणि कोणचं स्वस्ताना माणसाला. माणसाचं बी अवघडच आहे हा.
मला तर लागल्या बघा जांभळ्याच यायला लागल्या त्या, उठले ते जांभळ्याच यायला लागल्यात. आता चहा करून पिऊ वाटायला लागलाय कडक कडक. तर भावा बहिणीनं दुकानाला जायला तर पाऊसच येतोय आणि जाऊ पण वाटाना. आता हे आम्ही जातोय का नाही कोणा ठाव दुकानाला, चांगला कडक चहा गरम करून प्यायल्याशिवाय तर तरी यायचे नाही. तर भावा बहिणीनं कसा येडीव काढावा, कुठला काढावा, काय काढावा कळाना बाबा आपल्याला. तर आपल्याला तर कोणी भावा बहीण मदत बी कराना तर काय बी व्हायना भावा बहिणीनं. आपलं इडेव बघत्यात का नाही कुणा ठावं, का तर आपलं बघ इडेव बी बराबर टायमाच्या टायमाला नाही तर हे मग आपल्या भावा बहिणीनं काय दुर्लक्ष केलंय कुणा ठाव आपलं इडेव बघायचं. आता भावा बहिणीनं आम्ही इडेव काढतो का नाही हे मला काय माहीत नाही, पण मला जसा वेळ भेटेल जसं सवड भेटेल तसं तर भावा बहिणीनं माझं इडेव असत्यातच काढायचं. भावा बहिणीनं काहीतरी आपलं करमणूक जीवाला काढ वाटला की काढायचं, नाही काढ वाटल्यावर नाही काढायचा. भावा बहिणीनं कामाच्या राड्यात आपल्याला वेळ भेटला तर तर काढायचा, नाही भेटला वेळ तर राहू द्यायचं. तर भावा बहिणीनं बरं दिवस नाही मी इडेव काढलं, तर आज हाय सुट्टी म्हणलं काढावं तर करत्यात भाऊ बहीण मदत आपली काहीतरी थोडेफार. तर भावा बहिणीनं करा मदत आपल्याला. वैतागून जीव गेलाय कामाने तर माझा, आणि नको नको वाटायला लागलंय काम करायला. कुठवर काम करावं भावा बहिणीनं. आईबापाच्या राज्यात सुद्धा आपण भरपूर काम केलेलं आहे आणि आईबापाच्या गरिबीमुळं आम्हाला जसं कळायला लागलं, स्वतः आम्ही जाऊन येऊन कुठं बी जायला लागलो, कामाधंद्याला स्वतः यायला लागलो म्हणल्याच्या नंतर आईबापाने आम्हाला कामच लावलं बघा. शिक्षण बी नाही शिकवलं आणि काहीच नाही. आणि आता भावा बहिणीनं ते आपल्याला लागलंय की नडायला आता. आता आईबापाचं काय, वडील तर गेलं मरून, आता आई हाय तिला काय समजाना ना उमजाना. मग आता त्यांनी आपल्या जन्मतारखे ठेवल्या नाही त्या, किती जन्म कितीला झाला काय झाला ते कसलंच काय पहिल्या माणसांनी ठेवलं नाही बरं का. तर आता ती लय नेम काय काय निघत्यात.
मग आता पहिल्या माणसांनी असं लेकरांचं काहीच ठेवलं नाही. जन्म कुठं झाला, काय केलं, हे झालं की जन्मतारखे नाही त्या, किंवा परत शाळेत घातलं नाही, शाळेचं दाखलं ही काहीच आता आम्हाला काहीच नाही. तर सांगा भावा बहिणीनं, आम्ही कसं काय करायचं, कसं करायचं? आणि आपली तर गरिबी काय सांगून कोणाला जमल का भावा बहिणीनं, की आम्ही इतकं गरीब आहे, असं आहे. तर आपल्या आईबापांनी शिक्षणच नाही शिकवलं आपल्याला, तर आता ते आपल्याला ल लय म्हणजे लय पश्चाताप होतोय. आणि आता कसं भावा बहिणीनं काय बी नेम निघत्यात की ते जातीचा दाखला लागतोय, शाळा सोडल्याला दाखला लागतोय आणि सगळंच लागतं या, म्हणजे कुठली जरी काय कामं करायचे म्हणलं तरी. तर भावा बहिणीनं आता मी तर लय मोठी विचारात पडली होती की आता आपल्या आईला तर काय कळत बी नाही, आपल्या आईला ऐकू बी येत नाही, आणि आता आपण करायचं काय? आता ती लाडक्या बहिणीचं काय ते फॉर्म भरायचं होतं वाटतं. तर मला तर भावा बहिणीनं मोठा विचार पडला होता की आता काय करायचं, आपल्याला शिक्षण बी नाही आपलं, आपली जन्मतारीख बी आपल्याला माहिती नाही, आपल्याला शाळेत बी घातलं नाही, आणि कुठनं आणायचा शाळेचा दाखला आणि हे भावा बहिणीनं. पण आपले त्यांनी कमी केलं की फक्त काय आपलं आधार कार्ड आणि हे मतदानाचं ओळखपत्र हे असं. मग भावा बहिणींनो मग जमलं, म्हणलं हाय आपल्याकडं, तर बघू आपण प्रयत्न करू. आणि मग ते प्रयत्न केलं भावा बहिणींनो, मी ते हुडकून हुडकून काढलं आणि मग गेले दाखवायला की हे चालतंय का, हे तर कसं कसं असतं, काय काय असतं. आता भावा बहिणींनो आपल्याला अडाण्याला काय माहिती. मग ती कुठं फॉर्म भरत होती, हे करत होती, तिथं गेले मी विचराय, कामावून आले विचराय गेले, म्हटलं काय काय लागतं, कसं कसं लागतं. तर मग त्यांनी मला सांगितलं भावा बहिणींनो, आणि मग मी ती घेऊन गेली. मग घेऊन गेल्याच्या नंतर मग मी म्हणलं की हा का मला तर काहीच कळत नाही ह्यातलं, मला काय समजाना बी. तर म्हणलं हे तुम्हीच करून द्या कसं असतं तसं, ह्या का मी तर हे आणलंय की काय काय चालतंय काय काय नाही बघा, आणि मग करा म्हणलं माझं. मग भावा बहिणींनो त्यांनी काय काय आपलं लागत होत्या वस्तू ती घेतल्या आणि केलंय बघा आता.
तर म्हटलं असू द्या. मला म्हणले केलंय मावशी तुमचं सगळं. तर म्हणलं बरं असू द्या केलंय तर. आणि बघा म्हणलं काय चुकलं वाकलं असलं आणि काय नसलं तरी पण सांगा म्हटलं, आपल्याला काय माहीत नाही, आपण अडाणी आहे, अडाणी माणसाला काय कळतंय. तर शिक्षित लोकांनी समजून सांगायचं असतं भावा बहिणींनो. मग तेव्हा का ते दाखवलं मी आणि मग मी त्यां त्यांनी केलंय. तर भावा बहिणीनं आपल्या आईबापाला बी दोष देऊन उपयोग नाही. आपण होती पहिली गरिबी लोकांची, म्हणजे पहिली लईच गरिबी होती की माणसांना नीट अन्न भेटत नव्हतं, काय नव्हतं आणि पगारी बी कमी होत्या वाटतं. असे जुने माणसं सांगते ते आम्ही ऐकतोय भावा बहिणींनो. आणि मग आम्ही लय रागाला गेलो की तुम्ही शाळाच आम्हाला शिकवले नाही, असंच केलं नाही, तसंच केलं नाही आणि आम्हाला आता किती परत पश्चाताप होतोय. मग सांगत्या जुने माणसं की पहिल्या माणसांना कपडे घालाय नव्हती, एकच साडी फेडायची, ती अर्धी धुयाची, नंतर आंघोळ करायचं, असं करायचं. मग ते म्हाताऱ्या बाया पहिल्या सांगतात भावा बहिणींनो. मग आपल्या आईबापाला तरी दोष देणं आपलं चुकीचंच आहे की आपल्याला कळत नव्हतं, काय नव्हतं. मग आता त्यांनी कसं दिवस काढलं कसं नाही हे आपल्याला तरी काय माहीत आहे भावा बहिणी. मग गप बसतो आम्ही. अशा आया बाया म्हाताऱ्या पहिल्या राज्यातल्या सांगायला लागल्या, मग गप बसायचं आपलं, त्यांचंच ऐकायचं. आणि मग लय काय काय सांगते ते की असं होतं तसं होतं की दोन रुपयेच हाजरी होती, ते असंच होतं. मग आम्ही म्हणलं पण पहिलं धान्य परत असे तरकारी ही ती पण स्वस्ती असेल ना एवढी हाजरी म्हणल्याच्या नंतर. तर म्हणले लय स्वस्त होतं, लय हे होतं, पण पैसेच पुरत नव्हतं ना माणसांना पहिलं, असं भावा बहिणीनं आहे. तर आता माणसं काय म्हणतात की पहिल्या माणसांना असे कपडे भेटत नव्हती किंवा साड्या भेटत नव्हत्या किंवा काय नव्हत्या. आणि आता भावा बहिणीनं एवढी महागाई असून एवढं हे असून आताच्या बायांना एक एकीला तीस तीस पस्तीस पस्तीस साडी आहे एका एका बायला. हा मग बघा तरी बी हे होत आहे माणसाला, तरी बी नाही नाहीच म्हणतंय. मग पहिल्या माणसांनी कसं दिवस काढला असत्याल, कसे राहिले असत्याल, कसे वागले असत्याल सांगा बरं तुम्ही. आणि मग ती म्हातारी माणसं सांगायला लागल्याच्या नंतर लय ऐकू वाटतं, लय ऐकतो आम्ही. मग म्हाताऱ्या माणसात बसायचं, मग ते जुनं काय त्यांनी काय काय धान्य खाल्लं, कसं खाल्लं ते सगळं सांगतात. ते पहिला कसला मिल्लू मिल्लू ते म्हणायचे आम्ही मिलूच्या भाकरी खायचो, लाल मिल्लू असतो, लाल मिल्लू त्याच्या भाकरी खायचो. मग त्या लाल भाकरी व्हायच्या, आम्ही भाजी खायचो. हो, आम्ही चौघं बहीण भावंड असलो तर कोरकोर भाकरी आणि चांगली डिश डिश भाजी खायचो आम्ही. असं दिवस काढलं ही भावा बहिणीनं. मग आताची माणसं खात्याल का व? कोरकोर भाकरी आणि भाजी, आणि म्हणायचे आम्ही भाजी भाकरीत घालायचो, शिळी राहिलेली भाजी मग ती पिठात मळायचो आणि मग त्याच्या भाकरी करायचो, हे करायचो. लय लय अहो काय पण लय सा सांगायला लागल्यावर लय ऐकू वाटतं म्हातारे माणसं. म्हाताऱ्या माणसापाशी बसू वाटतं, ते ऐकू वाटतं पहिलं त्यांचं हाल ही मग सगळं सांगते ती. भावा बहिणींनो जाऊ द्या, कसं असेल तसं म्हणलं, कशाला आम्ही बोलतोय, नाही बोलत. आणि काय म्हणलं, आमचं तर कोणच राहिलेलं नाही, फक्त आपली एकटी आई राहिली म्हातारी, ती पण त्या बहिणी बहिणी दोघीच राहत्यात भावा बहिणींनो. मग कशाला आपण तिला तरी त्रास द्यायचा आहे, तिचं बी भरपूर वय झालेलं आहे. आणि आमच्या आईला तर आता काय कळत बी नाही आणि तिला ऐकू पण येत नाही भावा बहिणींनो. मग आपण क कशाला त्यांना बोलायचं आहे, त्रास द्यायचा आहे. पण नाही काय बोललो तरी पण मी म्हणलं विचार मी विचारते आईला की माझा जन्म कुठं झाला, हे झाला आहे. पण नाही भावा बहिणींनो, नाही धडा झाला माझा विचारायचा. मग आपलं दुसरंच असं आमच्या चुलत्या मालत्यांना विचारलं की, आणि मग त्यांनी सांगितल्याच्यानंतर मग सगळं प्रयत्न केला आपण. मग मी काय म्हणलं, आपण राहिलो अडाणे ते अडाणे, मग आपल्या पोरांना तरी शिकवावी शाळा. तर भावा बहिणीनं आपल्या पोरांना बी शिकवली थोडी थोडी शाळा आपली. आता आपल्याकडं बी लय शिकवायची आवपत नव्हती. आता पहिलं भेटत होतं सगळं, म्हणजे आठवीपर्यंत ह्याच्यापर्यंत भेटत होतं सरकारचं पुस्तकं ही. परत नववीला दहावीला गेल्यावर आपणच घ्यायला लागायचं भावा बहिणीनं. तरी पण मी आवीला पण म्हणलं होतं की दहावी पूर्ण कर, राजूला बी म्हणलं होतं दहावी पूर्ण कर. पण ना ना आपल्या पूनमला तर लय डोकं होतं बघा शाळेला. पण आता ते कसं झालं भावा बहिणींनो, पूनमचं शिक्षण आपलं त्या आवीमुळं शाळेचे लुस्काने झाले पूनमच्या. म्हणजे मी जायचे कामालाही आणि मग आवीला सांभाळाय को कोणच नसायचं. आणि मग राजू बी लहान, योगिता बी लहान, ती जायची शाळेत. तर योगिताला काय एवढं डोकं नव्हतं बरं का शाळेला, पण पूनमला लय डोकं होतं. मग पूनमची आपली सातवीच झाली. मग सातवी झाली तरी बी बघा पूनमला अजून डोकं लय हाय. ती काय कुठं करल आणि काय कुठं लढवल आणि कुठल्या कुठं काय करल ती पूनमच्या डोक्याला माहिती बाबा. मी तर म्हणायची की पोरगी एका जाग्या बसते, ही काहीच कराना, हे कसलंच कराना. म्हणजे भावा बहिणीनं तिनं असं आपल्या इथं काय नुसती गपचूप बसायचे, असे एक जागा जर धरून बसले तर इरबळ तिथंच बसायचे. आणि मग तिची लई काळजी वाटायची, म्हणजे भरपूर काळजी तिची वाटायची की ह्या पूनमचं कसं व्हायचं, हिचं जर लग्न हे केलं तर हे कसं प- कसे काय करायचे हे करायचे. पण काय नाही भावा बहिणींनो, सगळं व्यवस्थित केलं पूनमने, सगळं केलं. काय आपल्याकडं वरड बी आले नाही आणि कायच नाही. म्हणजे पूनम म्हणजे अशी लय किरकोळ होती आणि तिचा हातपाय तर एवढलंच होतं बघा. आणि असं कुठं बाहेरही गेले की संडासला ह्याला गेले कुठं की तिकडंच बसा तिकडंच बसायची. चक्कर हे आली की म्हणजे तिला रक्त कमी होतं. आणि भावा बहिणीनं ते आपली बी गरिबी होती पहिली भरपूर, आणि त्या गरिबीच्या ह्याने ही आम्ही पण तिच्यावर लक्ष दिलं नाही की नक्की हिला काय होतंय कसं होतंय, की आपलं उठायचं आणि कामाला पळायचं ही. मग आपली ती झुंगायची नुसती एक जागा धरून ही. पण आता तिच्या पाठोशी देव आपला, तिचं लग्न झाल्याच्या नंतर तिनं कुठलंच काय आपल्याला सांगितलं नाही, काहीच नाही. ते आपला ते ते तिनं त्रास सगळा सोसला, सगळं केलं की कुठलंच काय तिनं आम्हाला सांगितलं नाही की मला असं आहे किंवा मला तसं आहे. म्हणजे भावा बहिणीनं कधीच तिनं सांगितलं नाही सासरचं, काहीच सांगितलं नाही आम्हाला, कसलंच कसलंच काय सांगितलं नाही. तिनं ते आपलं सगळं हँडल केलं आणि आता देवाच्या दयानं तिच्या हिमतीनं तिचं सगळं चांगलं झालं आणि आता तिचं मस्त चाललंय. आणि तिच्या तीन मुली ही आपल्या, तिचं मालक ही असे मज्जात राजावाने आहे ती. तर भावा बहिणीनं आपल्याला ते बघून आनंद होतो आणि भारी वाटतं की तिनं आपल्याला कुठला त्रास दिला नाही, कुठलंच काय सांगितलं बी नाही आपल्याला भावा बहिणी. तर सगळे म्हणजे कसे भावा बहिणीनं ते ज्याच्या त्याच्या पद्धतीनं आहे, ते ज्याच्या त्याचा प्रपंच आहे, त्या ज्याच्या त्याच्या प्रपंचात ते ज्याची त्याला काळजी आहे हे आहे. पण कसं आहे भावा बहिणीनं, आता ते एका माणसाचे तेवढे मला लय टेन्शन आहे बघा. त्याला समजावता समजावता आपला जीव कठीण होतोय बघा, कठीण कठीण असा घाटीला जीव येतोय माझा. तर ते काय करतंय, ऐकतंय आणि ते ते आपलं तेच खरं त्या नाही ऐकल्यागतच करतंय, तेवढ्या पुरतं ऐकतंय, नाही ऐकल्यागत करतंय. तर त्या का त्या त्याच माणसाची काळजी आहे मला येऊन जाऊन एका माणसाची तेवढी त्या आबीची. बाकी भावा बहिणीनं कोणाची काळजी नाही, काय नाही. ज्याचं त्याचं सगळ्याचं चांगलं आहे, हे आहे. ह्याला हर गोष्टीला सगळं सांगायला लागतंय, सगळं शिकवायला लागतंय, सगळं म्हणजे सगळं. त्याच्या डोक्याने तर काहीच करत नाही, कसलंच करत नाही की आपल्याला आता हे करावं लागल किंवा आपल्याला ते करावं लागल, हे असलं काहीच नाही. सगळं सांग काम्यावाले बा, मी कुठवर सांगू भावा बहिणी, नको नको झालंय आपल्याला तर. आणि त्याला काय ज्यादा बोलायला लागलं की लगेच काय बी कांगारावळा करतोय, कसं बी करतोय, की आमचंच इडीव काढतोय, आमचंच काय बी सांगतोय, मला आईच नाही, मला कोणच नाही. आता बाबा तुला आई नाही नाही, मग एवढ्याचा एवढा कोणी केला आणि मग तुला आई नाही तर खाया पिया कोण घालायचं? भावा बहिणीनं राग राग इतका राग त्याचा आलता की मापाच्या बाहेर. म्हणजे ते दुसरा कशाचा नाही की असं हिंडणं फिरणं, कुठं बी जाणं, ही आता येतो म्हणायचा जाऊन कुठं बसायचा ते भावा बहिणीनं सात सातलाच यायचा. मग काळजी आईला लागणार का कोणाला लागणार? आणि त्याला विचारायला लागलं नाही कुठं राहता काय, तुला काय करायचंय, तुला काय असं. अरे बा मला क मला करायचंय म्हणून तर मी विचारते तुला की कुठं होता म्हणून. मला नाही विचारायचं कोणी, मला नाही बोलायचं कोणी भावा बहिणीनं. मग कुणाचं नाही कुणाचं तरी ऐकावं, हे करावं का आपलं स्वतःचंच खरं आणि आपणच मगरोमीनं बोलायचं हे. तर मी काय म्हणलं, ए बाबा तुला जर लई मगरोमीनं बोलायचं असलं तर मला बोलू नको, तुझ्या मनाने कर, तुला कसं करायचंय तसं. आम्ही प्रामाणिकपणाने होता होईल एवढं तुला सांगतोय की तुझ्या हिताचंच सगळे सांगतात की खोटं कोण बोलत नाही, की तुझ्या सुरक्षासाठी तुझ्या हितासाठी आम्ही शिकवतोय सांगतोय. आणि मग तुला जर गलत फायदा वाटत असेल आमचा की आम्ही गलत बोलतोय हे करतोय, तर तुझ्या मनाने तू. तर भावा बहिणीनं आता तवापासनं बरं का ते आलाय जाग्यावर, आता कुठं जात बी नाही आणि काहीच नाही. आपला काम जर नसलं तर घरीच असतो. आणि त्याला मी सारखं सांगते की आपलं काम करायचं, काम असलं तर करायचं, नसलं तर आपलं घरी बसायचं, अजिबात कोणाच्या नादाला लागायचं नाही काय नाही. तर भावा बहिणीनं नाद जर दुसऱ्याचा केला तर कोण चांगलं शिकवतं, कोण वाईट शिकवतं, कोण वाईट रस्त्याला लावतं, कोण चांगल्या रस्त्याला लावतं. ज्याला एखाद्याचं चांगलं व्हावं हे व्हावं ते चांगल्या रस्त्याला लावतं, आणि एखाद्याला जर लईच वाईट करायचं असलं तर मग ते वाईट रस्त्याला लावतं. तर ती आयातनं काम कुणाचं असतं भावा बहिणींनो? आपलं असतं. की आपल्याला नाहीच ती कुठली गोष्ट काय करायची किंवा हे करायची, ते आपल्या मनावर ताबा असतो ना. जग काय बी म्हणल, तो असंच कर, तो तसंच कर, त्याच्या नादाला लागल्यावर आपल्या जिंदगीची बरबादी होते भावा बहिणींनो, असं आहे का नाही? हां, तर त्याला ती ही झाल्यापासून तर काम नव्हतंच भावा बहिणीनं. मीच जायचे कामाला, मीच हीच करायची. तरी पण त्याला प्रश्न केला नाही की तू कामाला जा की हे कर की काय कर, कसं तुझं असेल तसं, पण तू खा पी नीट राहा, आमच्या डोक्याला काय टेन्शन कुठलं नको, एवढंच सांगायचं भावा बहिणींनो आम्ही. पण तेवढ्यापुरता हो हो करायचा की त्याचा हाय ते चालू आहे. तर भावा बहिणीनं तुम्ही पण सांगितलं होतं का नाही की त्याला गाड्यापासून दूर ठेवा असं तसं. मग ह्याच्या पलीकडं आम्ही काय सांगणार आहे भावा बहिणींनो? अहो किती बी टॅलेंट गाडी चालवणार असलं हे असलं तरी त्याला बी काय तर काय बी होतंच. मग आम्ही चांगलं हे सांगायला लागलो की तो काय म्हणायचा, तुम्ही असंच करताय आणि तुम्ही तसंच करताय, तुम्ही मला टेन्शन आहे. अरे बाप तुला टेन्शन कशाला देतोय आम्ही? तुझा तुझ्या चांगल्यासाठी आम्ही सांगतोय की चांगलं राहायचं, चांगलं वागायचं, की आपल्या महत्त्वाच्याच कामाला आपली कुठली बी गोष्ट वापरायची, हे करायची, की काय आपल्याला करायचं आहे कुठं, का आपल्याला कुठं गावाला जायचं आहे का शिवाला जायचं आहे. आता कुठं गावाला ह्याला जायचं असलं तर मग जायचं, विचारून जायचं, घरातल्या माणसांना सांगून जायचं, असं करायचं. तर न विचारता न पुसता धरायचा रस्ता बिन पुसता, आणि मग आता कुणाला विचारायचं भावा बहिणीनं कोणाला काय. तर त्याला लईच वाईट लागलं, लई वाईटमध्ये काय काय त्याने केलं. मग भावा बहिणीनं दोन तीन दिवस मी पण म्हणजे स्वयंपाक करायची भावा बहिणीनं, मी मी काय स्वयंपाक बिगर करता नव्हती, मी स्वयंपाक करायची, पण त्याला आपण खा पी कायच म्हणलो नाही. माझे मी जेवायची, हातरून टाकायची, झोपायची, आपलं सकाळचं उठायचं, कामाला जायची, पण स्वयंपाक पाणी मात्र करून मी ठेवायची. मग तो खायचा का नाही खायचा ही काय आपल्याला माहीत नाही, पण संध्याकाळचा तर माझ्या देखता जेवत नव्हता. मग हिरबळ खात होता का नव्हता ते आपल्याला काय माहीत नव्हतं. आता आपण पुढं कामाला निघून गेल्या भावा बहिणी.